या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
Honda नॅशनल स्किल कॉन्टेस्टमध्ये ट्राय कलर होंडाच्या सर्व्हिस मॅनेजरची बाजी, देशात द्वितीय. होंडा टू व्हीलर इंडियामार्फत घेतल्या जाणाऱ्या नॅशनल स्किल कॉन्टेस्ट सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मिरज शहरातील tri colour Honda service manager Suhas Patil यांनी देशात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. याआधी ट्राय कलर होंडाच्या सर्व्हिस टीमला गेले चार वर्षे अवॉर्ड मिळाला आहे. तीच परंपरा यावर्षी ट्राय कलर होंडाचे सर्व्हिस मॅनेजर सुहास पाटील यांनी कायम राखली आहे. सुहास पाटील यांचे मूळ गाव मिरज तालुक्यातील मल्लेवाडी हे असून त्यांचे मिरज तालुक्यातून सर्वत्र कौतुक होत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या स्किल कॉन्टेस्टमध्ये देशातील एक हजार एकशे एकतीस सर्व्हिस मॅनेजरनी सहभाग घेतला होता. सदर स्किल कॉन्टेस्टसाठी होंडा टू व्हीलर्स इंडियामार्फत ट्रेनिंग इन्चार्ज सचिन कुमार तसेच ट्रेनिंग इन्स्ट्रक्टर सागर मोरे, किरण कुलकर्णी आणि विवेकानंद बंडगर तसेच एरिया मॅनेजर रोहित गन्ने यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच ट्रायकलर होंडा मिरजचे मॅनेजिंग डायरेक्टर अमित मगदूम तसेच मॅनेजर मुरग्याप्पा माळी, अनुप दानोले, सुनील कोल्हे, पल्लवी खोराटे व ट्रायकलर होंडाचे सर्व सहकारी यांचे बहुमोल सहकार्य लाभले. अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.